शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी केलेल्या नाकाबंदी दरम्यान एका इनोव्हा कारमध्ये तब्बल शहाण्णव किलो वजनाचा गांजा मिळवून आला असून या गांजाची अंदाजे किंमत चौदा लाख त्रेचाळीस हजार असून पोलिसांनी हस्तगत केलेल्या शहाण्णव किलो गांजा इनोव्हा कार आणि मोबाईल असा एकूण सव्वीस लाख त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी पोलिसांनी अर्जुन कांबळे राहणार निमगाव यास ताब्यात घेतले असून एकजण फरार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक शिरीष वामनी यांनी दिली शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनांनुसार आपण दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाकाबंदी केलेली होती या नाकाबंदी दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनचे स्टेशन पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुमार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कायंदे तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ यामध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल खेडकर पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड तसेच पोलीस कॉन्स्टेबल घुले पोलीस कॉन्स्टेबल राजपूत हे नाकाबंदी करत होते या दरम्यान आपल्याला ले एक संशयित गाडी अडवून आली जी ग्रे कलरची इनो होती ह्या गाडीमध्ये जेव्हा आपण विचारपूस ड्रायव्हरकडे विचारपूस केली तर त्यावेळेस त्याने उडोओडीची उत्तर दिले त्यावरून आपण संशय त्या गाडीची झडती घेतली असता त्या गाडीच्या डिक्कीमध्ये आपल्याला जवळपास शहाण्णव किलोग्राम वजनाचा गांजा सदृश्य पदार्थ मिळून आलेला आहे या गां गांजा सदूश्य प्र पदार्थाची किंमत अंदाजे चौदा लाख त्रेचाळीस हजार रुपये असून तसेच इनोवा जी गाडी आपण ताब्यात घेतलेली आहे तिची बारा लाख रुपये किंमत आणि एक त्या आरोपीचा मोबाईल आणि त्यामुळं आरोपीला आपण एकाला अटक केलेला आहे त्यासोबतचा जो साथीदार होता तो फरार झालेला आहे तर अशा प्रकारे शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण जवळपास या कारवाई सव्वीस लाख त्रेपन्न त्रेपन हजार त्रेपन चारशे पाच रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे या कारवाई दरम्यान आपण एका आरोपीला अटक केलेलं असून त्याचे कोण साथीदार आहेत आणि हा गांजा त्याने कुठून आणला आणि तो हा गांजा कोणाकडे विक्रीच घेऊन चालला होता याच्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत या कारवाई दम दरम्यान आम्हाला आपल्या अमन अहिल्यानगर जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत सर तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव सर यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या सूचनांनुसार या गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे पोलिसांनी पकडलेला गांजा कोठून आणला त्याची विक्री कुठे करणार होते याबाबत या शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे अधिक तपास करत असून सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षकार कायंदे पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबा खेडकर पोलीस नाईक गजानन गायकवाड पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश घुले केवल राजपूत प्रसाद सूर्यवंशी सोमनाथ गरदास विजय पवार यांनी केली प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी शिर्डी अहिल्यानगर